नमस्कार, विदर्भ नंदनमध्ये आपले स्वागत आहे. तुम्ही बघत आहात विदर्भ नंदन. अरोली ग्रामपंचायत ग्रामसभा आरोप प्रत्यारोपात गाजली. तीस ऑगस्ट रोजी मात्र बिनबुडाचे आरोप सरपंच रोशनी प्रशांत भुरे यांच्यावर विरोधकांनी केले असल्याचे बोलले जात आहे. सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनलेला असून आरोपांमध्ये तथ्य नसल्याचे अनेकांचे मत आहे. हातातून गेलेली सत्ता मिळवण्याचा हा डाव असल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडालेली आहे. राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांचा रामटेक मतदारसंघातील भाग असून बीजेपी शिंदे सेना युतीचा गड आहे, तर पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा पालकत्व प्रदेश आहे व सतत शिंदे शिवसेनेचे मौदा तालुका अध्यक्ष प्रशांत भुरे हे त्यांचे गाव अरोली व तालुक्यात सक्रियरित्या कार्यरत असून त्यांच्या प्रयत्नातून ग्रामपंचायतीला एक करोड तीस लाख रुपयांचा विकास निधी आल्याने अनेक विकास कामांना गती मिळाल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. भविष्यात या सक्रियतेचा लाभ त्यांना जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत मिळण्याचे आसार आहे. त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये मत विभाजनाचा डाव असल्याची चर्चा क्षेत्रावर आहे. सरपंच रोशनी भुरे ह्या वारंवार आरोपांचे खंडन करीत आहेत. जनतेने टॅक्स भरलेल्या जागेवरच आम्ही विकास कामे मंजूर केलेली आहे, तर त्यांना चिखल मार्ग सुकर व्हावे या हेतूतून सुखसुविधा देणे हे आमचे कर्तव्य असल्याची प्रतिक्रिया देताना पाहायला मिळत आहेत. तर नागरिक आणि वार्ड सदस्यांनी सुद्धा जनतेच्या सोयी सुविधेकरिता निधी वापर केल्याचे बोलले जात आहे. तर विरोधकांच्या विरोधामुळे गावातील नागरिकांना मंजूर कामे थांबल्याने असुविधेचे झाले असल्याचे नागरिकांकडून बोलले जात आहे. तर राजकारणामुळे गाव विकास रखडल्याची प्रतिक्रिया आहे. बघा एक रिपोर्ट Vidarbh Nandan News.
आपण आज नागपूर जिल्ह्यातील अरोली ग्रामपंचायत मध्ये आलेलो आहोत. मौदा पंचायत समिती अंतर्गत येणारी ही ग्रामपंचायत आहे आणि आज ग्रामसभा अ, या ग्रामपंचायतमध्ये आयोजित करण्यात आलेली होती. या ग्रामपंचायतच्या आमसभेमध्ये अनेक नागरिक गावातील इथं उपस्थित झालेले आहे आणि बऱ्याच गदारोळात आणि बऱ्याच प्रश्नांना उत्तर देण्यामध्ये आज ग्रामपंचायतचे जे सरपंच आहे आणि जे विरोधी पक्ष नेते आहे यांच्याकडून चर्चा करण्यात आली आहे. तो सविस्तर वृत्त आम्ही तुम्हाला दाखवणारच आहोत, परंतु या ठिकाणावर कोणत्या समस्या नागरिकांना येत आहे ते सुद्धा आपण नागरिकांशी संपर्क साधून थेट संवाद साधणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहे आणि या ग्रामसभेच्या माध्यमातून नागरिकांनी काय एक ठराव घेतला आणि ग्रामपंचायतीने त्यांचे प्रश्न सोडवलेले आहेत का, तर आपण जाणून घेणार आहोत आणि संवाद साधणार आहोत. आपल्याशी जुळलेले नागरिक आहे अरोली गावातील, तर आपला परिचय काय आहे?
मी अंकुश बावणे, अरोली गावचा नागरिक आहो आणि आज जे ग्रामसभा झाली आहे अ, हे खूप महत्वाची आणि महत्वाच्या विषयाला धरून अनुसरून ते ग्रामसभा झालेली आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे जे मंजूर कामे आहेत आणि ज्या कामावरती चौकशी लागली होती, हा मुद्दा हा आजच्या ग्रामसभेमध्ये गाजला आणि त्यांनी ते वातावरण निर्मिती केली. आणि नागरिकांच्या मता, मी नागरिक म्हणून हेच म- सांगू इच्छितो की गावामध्ये कामं महत्वाची असली पाहिजे.
कम कंप्लीट होत असतात, जातात, चौकशा करणं हे काम सरकारचं आहे, त्याचा रिझल्ट लावणे, निर्णय देणे सरकारचं आहे. परंतु मंजूर झालेले कामं हे थांबवणे हे मात्र चुकीचे आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना त्याचं नुकसान होतो, फटका बसतो. परंतु आजच्या विषयामध्ये आज ग्रामसभेमध्ये ठराव पास झाला की मंजूर झालेले जेवढे बी कामं असतील हे एकमताने ठराव पास करून ते पुन्हा त्या कामाला सुरुवात करावी. काम काम कार्य जे कार्य आहे ते सुरुवात पुन्हा काम सुरू काम व्हावे अशी नागरिक.
काम व्हावे असं म्हणजे एक ठराव नागरिकांच्या कडून बोलण्यात आला, मागणी करण्यात आला आणि ग्रामपंचायतीकडून तो ठराव घेण्यात आला. आपण ग्रामसभेला उपस्थित होते, आपलं परिचय?
सचिन चुन्ने,
अच्छा, कोणत्या वार्डाला राहता?
तीन नंबर वार्ड.
काय समस्या आहे तुमच्या वार्डाची?
समस्या काही नाही, तर हे नाली उली सगळे बनले पाहिजे, रोखला नाही पाहिजे.
म्हणजे काम सुरू आहे का नवीन नालीचा?
नाही, बंद आहे ना.
म्हणजे सुरू झालेला आहे का, मंजूर आहे का?
नाही, मंजूर आहे पण बंद पडला होता, तक्रारीनुसार बंद होता.
बंद पडलेला आहे आता. अच्छा, तक्रार करण्यात आली होती.
हो, तर ते चालू झाला पाहिजे.
अच्छा, तक्रार कोणी केली?
काही माहित नाही कोण केली का.
तर अशा प्रकारचे आणखी आपण नागरिकांशी जुळणार आहोत या ठिकाणावर जे आपल्याला काही. नमस्कार, हे ग्रामपंचायत सदस्य आहेत, आम्ही Vidarbh Nandan News कडून आलेलो आहोत आणि संवाद साधणार आहोत. आज जो ज्या प्रकारे ग्रामसभा इथं गाजलेली आहे, काय विषय होतो ग्राम?
विषय काहीच नाही. आपले जे प्रतिस्पर्धी मेंबर होते त्यांनी आमचे चांगले काम केल्यानंतर त्यांनी तक्रार केली, काम झाल्यानंतर तक्रार केली.
अच्छा, काम किती झालेले होते?
ते दोन करोडचे काम झाले असतील, पण काम झाल्यानंतर तक्रार केली ना, काम चालू असताना तक्रार करायला पाहिजे यांनी.
अच्छा, काय तक्रार होती त्यांची?
तर अन अनधिकृत आहे, वार्डातले अनधिकृत आहेत का पुरा गावात मग रेड झोन आहे ना.
अच्छा, पूर्ण गाव रेड झोन आहे आणि तो वार्ड अधिकृत आहे असं म्हणणं आहे.
हा, तर म्हणजे बाकीचे जे वार्डात रेड झोन असल्यावर बी आमच्या अनधिकृत काम काम झाले बा.
अच्छा, असं म्हणणं आहे की अनधिकृत जे कामं आहे ते केल्या जात आहे तुमच्या वार्डामध्ये, म्हणजे त्या वार्डामध्ये कोण कोणते वार्ड आहे असे?
हा, वार्ड नंबर तीन, वार्ड नंबर तीनचे अनधिकृत काम आहे म्हणतात.
आपण कोणत्या वार्डाचे मेंबर आहे?
वार्ड नंबर तीनचे मेंबर विकास समृद्ध.
आपलं नाव काय? तर आपल्या वार्डामध्ये जे काम आहे कोणकोणते मजूर काम आहे?
रोड रोडचे काम झाले पूर्ण रोड आमच्या वार्ड नंबर अडीच अडीच वर्षात म्हणजे आज अडीच वर्ष झाले तरी आमच्या वार्डात काम झाले. आता आमच्या वार्डात काम झाल्यानंतर हे तक्रार केली,
अच्छा, तक्रार करण्यात आले हे कडून.
ते एक काम झाल्यानंतर.
अच्छा, आणखी आपण आणि इथं आपल्याशी जुळणारे सदस्य सुद्धा आहेत, आपला परिचय काय?
माझे परिचय अमोल सदानंदजी कुबडे, वार्ड क्रमांक पाचचे सदस्य.
तर काय आज जे ग्रामसभा झाली याच्यामध्ये काय विषय ठेवण्यात मांडण्यात आले?
या ग्रामसभेमध्ये जो शासकीय परिपत्रकाच्या नुसार होतं ते सचिवांनी सर्वांना समजून सांगितले. शासनाच्या ज्या योजना असतात, विविध योजना, त्या शासनाच्या योजना सुद्धा समजून सांगितल्या.
अच्छा, तर याच्यामध्ये आपण ज्या पाच नंबर वार्ड मध्ये राहत असता त्याच्यामध्ये काय कामं सुरू आहे आता सध्या?
माझ्या वार्डमध्ये आता चौकशी लागल्या कारणाने तर संपूर्ण वार्डाचे काम हे स्थगिती आहे. चौकशी अहवाल आल्यानंतर हे संपूर्ण कामं सुरू होतील.
अच्छा, चौकशी कशा संदर्भात,
हे चौकशी आमच्या ग्रामपंचायतच्या संदर्भात आहे.
म्हणजे काय चौकशी आहे त्याच्यामध्ये,
हे ग्रामपंचायतचे अधिकृत आणि अनधिकृत काही शासन निर्णयाविरुद्ध जे निर्णय घेतलेले होते,
कोणी निर्णय घेतलेले होते?
निर्णय म्हणजे हे सरपंचच घेत असतात.
अच्छा, तर तुम्हाला वाटतं की सरपंचांनी अनधिकृतरित्या निर्णय घेतलेले?
अधिकृत निर्णय हा सरपंचाच्या म्हणजे त्याच विषयाची तक्रार होती. त्या विषयाची तक्रार आल्या अहवाल आल्यानंतर सर्व कामं सुरू होतील. आज ग्रामसभेमध्ये सर्व ग्रामसभेचे पदसिद्ध सदस्य होते, सरपंच, सचिव यांनी तसेच गावातील नागरिकांनी सांगितले की होणारे काम हे सुरू करण्यात यावे आणि सचिवांनी सुद्धा सांगितले की हे होणारे काम हे शासन निर्णयानुसार सुरू सुरू करण्यात यावे.
नुसार सुरू करण्यात येईल. आपलं काय म्हणत याच्या म्हणणं काय राहील?
माझे मत असं राहील की शासन निर्णयानुसार प्रत्येक काम व्हायलाच पाहिजे. गावातल्या नागरिकांना सुखसुविधा, कुठल्याच प्रकारची अडचण नाही, काही नाही, अशा व्यवस्था मिळायला पाहिजे. बस एवढं.
अच्छा, म्हणजे सोयीस्कररित्या काम कार्य ग्रामपंचायतकडून राबवण्यात यावं.
जे काही पण काम करायचे ते सर्व कमिटीला विश्वासात घेऊन, सर्व सदस्याला आपल्या एकोप्याने घेऊन हे सर्व काम करण्यात यावं, हीच बस माझी विनंती.
आणि
म्हणजे नागरिकांचं काय मनोदय होतं, काय म्हणणं होतं आणि कशा प्रकारचा गदारोळ होता?
आजची ग्रामसभा घेण्यात आली. नमस्कार, मी रोशनी प्रशांत गुडे, सरपंच अरोली. आज ग्रामसभा घेण्यात आली. आता ग्रामसभेवरून हे लक्षात आलं की गाव माझ्यासोबत आहे, हे माझ्या लक्षात आलं. पण आम्ही जे नागरिक सुविधा जनसुविधेअंतर्गत करोडाने विकास निधी गावाकरिता आणले आणि त्यातले काही आम्ही क कामं केले तर काही राहिलेले आहे. तर नागरिक सुविधेअंतर्गत आम्ही काही रोडचे कामं केले आणि ते रोडचे काम करण्या अगोदर आम्ही मासिक सभेमध्ये तो विषय मांडला आणि सर्व कमिटीची परवानगी घेतली, साईन घेतली आणि जे विरोधक आहे त्यांनी ते सर्व कामं होऊ दिले. कामं झाल्यानंतर अनधिकृत लेआउटमध्ये कामं, रोडचे कामं केली बा, हे तक्रार त्यांनी पंचायत समितीला दिली. मग आम्ही आणखी काही अनधिकृत लेआउटमध्ये काही कामं मंजूर झालेले आहे, जसे वार्ड क्रमांक पाचमध्ये कामं मंजूर झालेले आहे नालीचे, रोडचे, वार्ड क्रमांक एकमध्ये कामं मंजूर झालेले आहे रोडचे कामं. मग ते सुद्धा अनधिकृतमध्ये येतात, पण ते लो तिथे लोक राहतात, लोकांनी टॅक्स सुद्धा लावलेला आहे ग्रामपंचायतला. म्हणून का त्या लोका अनधिकृतमध्ये राहतात म्हणून त्या लोकांना सुविधा सुखसुविधा आम्ही द्यावं नाही का? ते का चिखलातच चिखलामध्ये गंदगीमध्ये जिंदगीभर राहतील का?
बरोबर.
म्हणून आम्ही अनधिकृतमध्ये यांनी तक्रार केल्यामुळे आम्हाला सर्व गावातले कामं थांबवावं लागले.
हे जे व- जिथं अनधिकृत वार्ड आहे, हे असे कोणते वार्ड आहे?
हां, ते नदीकडला परिसर, नदीकडला एरिया, वार्ड क्रमांक पाचमध्ये काही परिसर येतो, वार्ड क्रमांक एकमध्ये काही परिसर येतो, नदीकडला एरिया तीनमध्येही काही परिसर येतो अनधिकृतमध्ये.
अच्छा.
अच्छा, म्हणजे या प्रकारावर अनधिकृत रित्या आपण म्हणजे आपल्या ग्रामपंचायतकडून कामकार्य केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे.
हो, विकास कामाला अडथळा आणण्याचं काम इथे विरोधकांनी केलेलं आहे. जे काही आम्ही मी निवडून आली, मला आता तीन वर्ष होत आहे, आम्ही करोडोने निधी या गाव विकासाकरिता आणत आहोत, पण विरोधकांना हे विकास निधी, हे विकास काम पाहणं होत नाही आहे. ते तक्रारी तक्रारी करत आहे ना, गावातलं विकास काम अडवण्याचे काम हे विरोधक करत आहे.
अच्छा, आणि हा जो इथं अ, काही अ, म्हणजे तुमच्या विरोधकांचं म्हणणं आहे किंवा जे विरोधक आहे की आमच्या वार्डामध्ये अ, मंजूर झालेले कामं आहे सहा सहा महिन्यापूर्वी, परंतु ते कामं अद्याप झालेले नाही आहे, सुरुवात झालेली नाही, लोकांना अ, त्यामध्ये त्रास होत आहे, यावर आपलं काय अ, म्हणजे करवाई?
आता ग्रामसभेत सर्वानुमते सहमती घेतलेली आहे अडलेल्या कामाची, थांबवलेल्या कामाची. आता समोर ते कामं केलेले केले जातील केले जातील ते काम.
अच्छा, समोर केल्या जाणार आहे ते संपूर्ण काम.
हा.
तर आज ज्या प्रकारे आपण एका लेआउटवरती सुद्धा त्यांचा आरोप होता की बा त्या लेआउटवर अनधिकृतरित्या तो लेआउट आहे, त्याचं काही म्हणजे अ, कागदोपत्री एन ए टी पी वगैरे अशा प्रकारचा नसल्यामुळे त्यावर जे कामं आपल्या ग्रामपंचायतकडून राबवण्यात येत आहे, अ, तर अ, या अनधिकृत बांधकामाबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
हा, तर अनधिकृतमध्ये जे काही लोक राहत असतील, पण त्यांनी ग्रामपंचायतला टॅक्स लावलेला आहे. ग्रामपंचायतच्या कर्तव्य आहे का त्यांना सुखसुविधा देणं आहे, म्हणून ते कामं केलेले आहे.
म्हणजे अ, लोकांना सुविधा व्हाव्यात असं आपलं मनोदय आहे त्या माध्यमातून.
सुखसुविधा. हा हा.
आणि आज ज्या प्रकारचा म्हणजे आपण बघितलं की अ, काही अ, म्हणजे इथं गदारोळ करण्यात आलं विरोधकांकडून, अ, त्यावर म्हणजे प्रश्न तुमच्यावर काही अ, आरोप करण्यात आले की सात लाख रुपये काही म्हणजे आपण मंजूर केलेत आहे. अ, वास्तविक पाहता पाच लाखाचा तो काम होता, परंतु त्या ठिकाणावर आपण सात लाख रुपये अ, काढणार, हे कशा प्रकारे म्हणजे काय झालं आहे?
हे बदनामी करण्याचे एक माध्यम आहे. वास्तविक पाहता पाच लाखच काढलेले आहे, दोन लाख एक्स्ट्रा काढलेले म्हणून माझा आरोप, मला भ्रष्टाचाराचा आरोप माझ्यावर केला जात आहे. मला बदनामी करण्याचे एक हा एक माध्यम आहे.
अच्छा, म्हणजे आपण ते वास्तविक पाचच लाख काढलेले आहे, त्यामध्ये सात लाख रुपये काढलेले नाही.
पाचच लाख काढले, एम बी सी सी करून इंजिनियरच्या माध्यमातून ते काढलेले आहे पाच लाख.
अच्छा, म्हणजे अ, विरोधकांकडून हा आरोप केला जात आहे असं आपलं म्हणणं आहे.
हा, आरोप केले जाते.
आणि वार्ड नंबर पाच संदर्भात आपण आज ऐकलंय की वार्ड नंबर पाच संदर्भामध्ये लोकांचं काही अ, म्हणणं होतं की आम्हाला इथं आजार होत आहे, पाणी साचून राहत आहे, इथं काम रखडलेले आहे, तर ते काम का बरं रखडलेले आहे असं आपल्याला वाटतंय?
आज आम्ही अनधिकृतमध्ये लेआउटमध्ये काही कामं केले रोडचे, ते अनधिकृतमध्ये आहे असं त्या विरोधकांचं म्हणणं आहे.
म्हणजे मला एक गोष्ट सांगा की
असं विरोधकाचं म्हणणं आहे की अनधिकृत लेआउटमध्ये कामं केलेले आहेत. तर वार्ड क्रमांक पाच हा अनधिकृत एरिया येतो, म्हणून आम्ही यांनी आम्ही तिथे कामं केले तर यांची का गॅरंटी का सामोरे हे तक्रारी नाही करता करणार नाही बा म्हणून हे सामोरे तक्रार करू शकते कामं केल्याबद्दल, अनधिकृतमध्ये केले बा हे कार्य कामं, म्हणून आम्ही त्यासाठी हे कामं थांबवले.
अच्छा, म्हणजे शासनाचा जो अ, निधी आहे तो म्हणजे व्यय नको हा इतरत्र नको जायला पाहिजे, त्यामुळे तुम्ही ते कामं थांबवण्यात प्रलंबित अ, ठेवण्यात आलेले आहे.
म्हणून या ग्रामसभेमध्ये निर्णय घेण्यात आला, सर्वानुमते तो निर्णय घेऊन ते कामं समोर करण्यात येईल.
बरं, आज जो काही मेंबरांकडून जे मारपीट.